पुणे जिल्ह्यातील शिरूर पंचायत समिती आवारात असणाऱ्या दोन जुन्या वडाच्या झाडाच्या छाटणी व गुलमोहर तोड प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते नाथाभाऊ पाचरणे यांनी आवाज उठवला होता. तसेच त्या संदर्भात शिरूर नगर परिषदेसमोर उपोषणाला बसले देखील होते. त्यामुळे मुख्याधिकारी ॲडव्होकेट प्रसाद बोरकर यांनी त्यांची त्वरित दखल घेऊन लेखी पत्र देत हे उपोषण पहिल्याच दिवशी रात्री 8 वाजता थांबवण्यात यश मिळवले. या पत्रात असे म्हटले की शहरातील नगर परिषद हे वृक्ष प्राधिकरण असल्याने नगर परिषदेकडून पंचायत समिती कार्यालयास वृक्षतोडी संदर्भात खुलासा मागवला होता. त्यानुसार त्यांनी केलेला खुलासा मान्य नसल्याने तोडलेल्या वृक्षाच्या दुप्पट वयाची 80 देशी वृक्ष लावून त्यांचे संगोपन करून दर 6 महिन्यांनी अहवाल सादर करणे, तसेच छाटलेल्या वडाच्या वृक्षांची पूर्ण वाढ होईपर्यंत संगोपन करणे, याशिवाय 20,500 रुपये अनामत रक्कम नगर परिषदेच्या कोषागारात 3 वर्षांसाठी ठेवण्याबरोबरच 5,000 रुपये दंड देखील केला आहे. ही दंडात्मक कारवाई मान्य असल्याने उपोषण स्थगित करत असून या घटनेतून वृक्षतोड केल्यास काय होऊ शकते याचाही सर्वांना बोध होईल असे मत नाथाभाऊ पाचरणे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले. या उपोषणाला युवराज सोनार, फिरोज सय्यद, सागर घोलप, अशोक गुळादे यांनी साथ दिली होती. तसेच डॉक्टर मगन ससाने, गोरख वेताळ, प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, संजय बारवकर, काशीनाथ पाचंगे, सावळाराम आवारी, मगर तात्या, गणेश राक्षे, रामभाऊ इंगळे, फैजत पठाण, शरद पवार, ताहिर शेख, विजय भोईस्कर, योगेश जामदार, अनिल शेळके, बाळासाहेब टोनगे, संदीप रुके, भारत घावटे, रवी लेंडे, विशाल जोगदंड, अनिल डांगे, तुषार वेताळ तसेच अनेक वृक्षप्रेमी संस्था, संघटना व विविध क्षेत्रातील नागरिकांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाठिंबा दर्शवला होता. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
नगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेलं आहे, तर ते मी या ठिकाणी जाहीर करत आहे. प्रति गट विकास अधिकारी, पंचायत समिती कार्यालय, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. विषय: आपले कार्यालयामधील विनापरवाना वृक्षतोड करण्यात आलेबाबत. संदर्भ मागील 3-4 पत्रांचा यामध्ये संदर्भ दिलेला आहे. उपरोक्त विषयानुसार आपणास सादर करण्यात येते की शहरातील नगर परिषद ही वृक्ष प्राधिकरण असून आपले कार्यालयाचे आवारातील 2 वडाची झाडे आपण विनापरवाना छाटणी केल्याचे तसेच गुलमोहर या जातीची 4 झाडे तोडल्याबाबत तक्रारी अर्ज या कार्यालयास प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगानं वरील संदर्भीय पत्र क्रमांक 4 नुसार आपले कार्यालयास खुलासा करण्यास कळविले होते. त्यानुसार वरील पत्र क्रमांक 5 नुसार आपण खुलासा सादर केलेला असून महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम 1975 मधील असणाऱ्या तरतुदीनुसार तो अंशतः अमान्य करून आपले बाबत पुढील दंडात्मक कार्यवाही करण्यात येत आहे. 1. वडाची 2 झाडे छाटलेली असून त्यांची पुन्हा नव्याने पूर्ण वाढ होईपर्यंत झाडांचे संगोपन करण्याची जबाबदारी आपले कार्यालयाची राहील.
2. गुलमोहर या परदेशी जातीची 4 झाडे तोडलेबाबत तोडण्यात आलेले झाडांचे वयाची दुप्पट देशी प्रजातीची झाडे लावण्यात यावी. ती पुढील प्रमाणे: वड 10 झाडे, पिंपळ 10 झाडे, कडुनिंब 10 झाडे, चिंच 10 झाडे व इतर देशी जातीची 40 झाडे. सदर झाडांची उंची 6 ते 8 फुटांच्या दरम्यान असावी. तसेच या झाडांची पूर्ण वाढ होईपर्यंत त्या झाडांचे संगोपन करण्याची जबाबदारी आपली राहील व तसा अहवाल दर 6 महिन्यांनी असे 3 वर्षापर्यंत या कार्यालयात सादर करण्यात यावा. सदर 80 झाडांचे संगोपन करण्याबाबत अनामत रक्कम रुपये 20,500 नगरपालिकाकडे जमा करण्यात यावी. सदर झाडे 3 वर्षांची झाल्यानंतर अनामत रक्कम परत केली जाईल. 3. विनापरवाना परदेशी जातीची झाडे तोडलेबाबत दंडात्मक रक्कम रुपये 5,000 नगरपालिका कोषागारात भरणा करावी. मुख्याधिकारी, शिरूर नगर परिषद, घोडनगर.